नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण अशा कोणत्या महत्त्वपूर्ण घटकाबद्दल बोलणार आहोत जे निसर्गाने आपल्याला मोफत दिलेलं आहे. हो, एक रुपया न खर्च करता तुम्हाला कोणती ट्रीटमेंट घ्यायची नाही आहे किंवा कुठेही कोणतंही महागडे महागडे हेअर ऑइल वापरायचे नाही आहेत. अत्यंत विनामूल्य असं आपण म्हणू शकतो. मार्केटमध्ये उपलब्ध असणारी ही गोष्ट आहे, ती आपल्याला घरी आणून त्याचा योग्य पद्धतीने यूज जर केला तर आपल्या केसातले सगळे प्रॉब्लेम नाहीसे होणार आहेत. तर ते असं काय आहे तर ते बघा, अशा पद्धतीचा आवळा तुम्हाला मार्केटमध्ये नक्की मिळतो. तर या आवळ्यामध्ये असं काय आहे बरं? या आवळ्यामध्ये अत्यंत उपयुक्त असे पोषण तत्व आहेत जे तुमच्या केसांना खूप छान पद्धतीने हायड्रेट करतात. तुमच्या केसांमध्ये कोणतेही प्रॉब्लेम होत असतील तर तुम्हाला आजच आवळा घरी घेऊन यायचा आहे. तर बघूया आपण असं आवळ्यामध्ये काय आहे. आवळ्यामध्ये आहे आवळा सत्व, त्याच पद्धतीने लोह, त्याच पद्धतीने खनिजे आणि ॲनोमिया ॲसिड जो तुम्हाला नैसर्गिकरित्या तुमच्या केसांना काळं करण्यास खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला आवळ्याचे जे मी आज पॅक सांगणार आहे ते तुम्हाला नक्की तुमच्या केसांसाठी यूज करायचे आहे. तुमचे केसांचे कोणताही प्रॉब्लेम असतील, तुमचे केस गळत असतील, तुमच्या केसामध्ये कोंडा झाला असेल किंवा तुमचे केस खूप छान खूप जास्त प्रमाणात रुद्र झाले असतील, त्या केसांवर अजिबात शाईन नसेल किंवा अनेक प्रॉब्लेम जे आहे आपल्या केसांबद्दल आपल्याला होत असतात, त्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि सुंदरशी कमेंट मला करून सांगा की तुम्ही हे हेअर पॅक कशा पद्धतीने यूज केलेले आहेत. बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम तुम्हाला एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये घालायचं आहे ऑइल जे आहे कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचं तेल. तुम्हाला खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे 2-3 चमचे. हे छान पद्धतीने मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि हे झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये आवळा 1 किंवा 2 आवळे तुम्ही तुमच्या केसची जी लेंथ आहे त्यानुसार घाला. छान पद्धतीने खिसून घालायचं आहे बारीक, जेणेकरून त्याच्यातले जे पोषण तत्व आहे ते तेलामध्ये उतरतील आणि तुम्हाला छान त्याचं पोषण मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, मस्त छान त्याचं ऑइल जे असतं आपलं, तर तुम्हाला काय करायचं आहे, नॉर्मल टेम्परेचर म्हणजे कोमट कोमट असतानाच तुम्हाला तुमच्या जे स्कॅल्पचे आहे किंवा तुमच्या टाळूचे आहे ना, खूप छान पद्धतीने हलक्या हलक्या हाताने मसाज करून घ्यायचे आहे. एवढे छान रिझल्ट तुम्हाला या आवळ्याचे मिळणार आहेत. आवळ्याला जे आहे ना नैसर्गिकरित्या असं म्हणतात की आयुर्वेदामध्ये त्याला म्हणलं जातं व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी समृद्ध असं त्याला नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळं खूप महत्त्वपूर्ण हा आवळा तुमच्यासाठी ठरणार आहे.
तर छान पद्धतीने तुम्हाला मसाज करून घ्यायची आहे. अर्धा तास तुम्हाला केसांमध्ये तो तसंच ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आता मी दुसरा हेअर पॅक सांगते, अत्यंत उपयुक्त, तुमच्या केसांची लांबी वाढवणारा आणि तुमच्या केसांना नैसर्गिकरित्या शाईन प्रोडक्ट करणारा हा महत्त्वपूर्ण हेअर पॅक तुमच्यासाठी ठरणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासाठी कोरफड तसंच त्याला ॲलोवेरा म्हणतात, ते ॲलोवेरा घ्यायचे आहे. 2-3 चमचे तुम्ही ॲलोवेरा घ्या, त्यामध्ये छान पद्धतीने तुम्हाला आवळ्याची पावडर मिक्स करायची आहे. दोन्ही एकजीव झाल्यानंतर तुम्हाला छान पद्धतीने तुमच्या केसांना तो अप्लाय करून घ्यायचा आहे. अगदी मुळापासून तर तुमच्या केसांच्या लेंथपर्यंत तुम्हाला तो अप्लाय करून घ्यायचा आहे. बघा, छान पद्धतीने लावून घ्या. लावताना कधीही केस एकमेकाला घासायचे नाही आहेत, त्याने केस खूप छान खूप मोठ्या प्रमाणात गळतात आणि त्याने तुम्हाला त्याचं फायदा होणार नाही. तर हलक्या हलक्या हाताने तुम्ही कोणतीही रेमेडी करत जा, त्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला तो लावून घ्यायचा आहे. 30 मिनटं तुम्हाला तो ठेवायचा आहे. 30 मिनटानंतर छान पद्धतीने केस धुवून तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसून येणार आहेत. ह्या रेमेडी जे मी तुम्हाला सांगत आहे अत्यंत उपयुक्त आहेत आणि ह्या जर तुम्ही केल्या तर तुम्हाला त्याचे 100% रिझल्ट येणार आहेत. तुम्हाला कोणतंही हेअर ऑइल वापरण्याची गरजसुद्धा पडणार नाही किंवा तुमच्या वाढतं वय असो किंवा कोणतंही वय असो, तुमचे केस कोणत्याही कारणाने गळत असतील तर अत्यंत छान रिझल्ट तुम्हाला याचे येणार आहेत. तर तिसरा अत्यंत महत्त्वपूर्ण जो हेअर पॅक आहे मी तुम्हाला तो सांगते. तर तो काय आहे, कढीपत्ता. तुम्हाला माहीतच असेल की कढीपत्ता त्याच्यामध्ये असे काही जीवनसत्व आहे ते खूप महत्त्वपूर्ण आपल्या केसांसाठी ठरत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्त्याची तुम्ही साधारणतः पानं घ्या, तुम्ही 10-15 पानं घेऊ शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला <clears throat> जर आवळा पावडर असेल तर आवळा पावडर यूज करा किंवा तुम्ही फ्रेश आवळा आणलेला असेल तर तो छान पद्धतीने खिसून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते 7-8 कढीपत्त्याचे जे पानं आहेत ते मस्त पद्धतीने कुटून घालायचे आहेत, जेणेकरून जे कढीपत्त्यातले पोषण तत्व आहेत ते एकजीव तुम्हाला होतील आवळ्याच्या पेस्टमध्ये. अशा पद्धतीने ते कुटून घ्यायचे आहे. थोड्याशा प्रमाणात पाणी घाला, छान एकजीव हा फेस पॅक तयार करा आणि हेअर पॅक तयार करा. आणि हेअर पॅक <clears throat> तयार झाल्यानंतर तुम्हाला 1 तास तो छान पद्धतीने अप्लाय करायचा आहे. मुळापासून तर जे तुमच्या केसांची लेंथ आहे त्यापर्यंत तुम्हाला तो लावून घ्यायचा आहे. तुम्हाला छान 1 तास तो तुमच्या टाळूवर तसंच ठेवून द्यायचं आहे तुमच्या केसांवर आणि नंतर तुम्हाला एका तासाने छान पद्धतीने ते धुवून काढायचं आहे. हे जे सर्व हेअर पॅक मी तुम्हाला सांगितले आहेत ते अत्यंत उपयुक्त आहे आणि या सर्व रेमेडी मी माझ्या चॅनलवर स्वतः करून दाखवणार आहेत. त्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ बघत राहायचा आहे आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, एक छानशी कमेंट मला मात्र नक्की करा. तुमच्या कमेंटने खूप छान आतून मला प्रतिसाद मिळतो, त्याच्यामुळे तुमची कमेंट खूप महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, निसर्गानं दिलेल्या छोट्या छोट्या रेमेडी आपण जर केल्यात तर तुम्हाला कोणतेच प्रॉब्लेम येणार नाहीत आणि तुमच्या केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वपूर्ण हे हेअर पॅक आहेत. त्यामुळं न टाळता तुम्हाला हे हेअर पॅक करायचेच आहेत. आणि हो, मला कमेंट करून सांगायचे आहे की तुम्हाला त्याचे काय रिझल्ट आलेले आहेत. 100% रिझल्ट तुम्हाला येणार आहेत. 2 आठवडेपर्यंत तुम्ही करू शकता. तुम्हाला चांगले रिझल्ट येत असतील तर तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. पण जे मी तुम्हाला हेअर पॅक सांगितले आहेत ते आठवड्यातून दोनदाच करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला आठवड्यातून दोनदाच हे तुम्ही करू शकता. तर चला, तर अशा नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. परत भेटूया अशा नवीन व्हिडिओ.